आमच्या हॉस्पिटलच्या आळंदी येथील कॅम्पमध्ये सोलापूरहून ताई आल्या होत्या. आज तिसरा दिवस आहे आणि कॅम्पमध्ये त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आराम त्या ठिकाणी मिळाला. त्यांच्या एक एका साईडला फोर्थ स्टेज होती आणि सेकंड स्टेज होती. सोबत त्यापेक्षा सुद्धा त्यांना वाताचा खूप भयंकर त्रास होता, त्यांना गाऊट सारखा त्रास होता, त्यांचे प्रत्येक सांधे ते दुखायचे. अशा ते आपल्याकडे आला असं तीन दिवस प्रॉपर थेरपी आपण केली आणि त्यांनी आज मांडी सुद्धा मारली. आणि आपण म्हणतो आयुर्वेदाला उशिरा आराम पडतो किंवा आयुर्वेदामध्ये अशी ट्रीटमेंट नाही, तर फोर्थ स्टेजचा पेशंट सुद्धा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने तिसऱ्या दिवशीच हा चालू शकतो. तर आपण त्यांना विचारूया त्यांना कसा आपला कॅम्प वाटला आणि कशा पद्धतीने त्यांना आराम पडला ते. नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना तुमचं.
संतोषी सुनील काळे, सोलापूर.
आपण कुठून आला? सोलापूर.
सोलापूर.
बरं, हा त्रास कधीपासून होता तुम्हाला AVN त्रास?
पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्षापासून झाला. बरं, AVN अगोदर हा पहिले संधिवात वगैरे असं काही होतं का?
हो आहे,
ठीक आहे. बरं, तुम्ही आता अगोदर ट्रीटमेंट कुठे कुठे घेतली मग?
खूप जागेवर.
खूप ठिकाणी घेतली. आमच्या ट्रीटमेंटमध्ये बाकी ट्रीटमेंट कसा फरक वाटला तुम्हाला?
हो, छान वाटलं.
खूप छान वाटलं. मांडी मारून दाखवा पेशंटला. अशी मांडी मार, तुम्ही ज्यावेळेस आल्या होत्या पहिल्या दिवशी मांडी मारत होत्या का? नाही, मांडी मारून आराम बर, उशी लागते बस.
पाठीमागं जरा बस उशीला. हम्म.
ओके. तर या पद्धतीनं फोर स्टेजचा पेशंट आहे. ऍक्च्युली आपण बघतो की आधुनिक मध्ये आपण मॉडर्न सायन्स सांगतो की बाबा मांडी मारू नका. ऍक्च्युली त्या आपण सगळ्या एक्सरसाइज जरी केल्या तरी व्यवस्थित त्या ठिकाणी फायदा होतो. जी असे AVN त्रस्त रुग्ण असतील त्यांना तुम्ही काय सांगाल?
हा, इथे एक एक वेळ तरी येऊन जावा. हा,
ओके, बरं, आमचा ओव्हरऑल आमचा कॅम्पचा कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान आहे, चांगले आहेत सगळे, सगळे चांगले आहेत.
थेरपी कशी वाटली? बरं, थेरपीचा काही तुम्हाला त्रास वगैरे वाटला थेरपीमध्ये आपल्या?
नाही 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 त्रास,
नाही, थेरपीमध्ये सगळ्यात कोणती थेरपी चांगली वाटली? अग्निकर्म की मी न्यूरोथेरपी करतो ते चांगलं वाटलं?
सगळेच चांगले.
सगळ्यात चांगलं. पण कोणाला सांगितलं ही थेरपी खूप चांगली वाटली, कोणती?
हो, न्यूरोथेरपी छान आहे.
कोण डॉक्टर करत होते ती का?
हा, डॉक्टरांची.
ओके. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, वाताने त्रस्त असतील, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असेल किंवा वाता कसल्या फ्रोजन शोल्डर असेल, तर या सगळ्या आजारावर आमच्या gangai Hospital तरी आम्ही खूप प्रभावीपणे ट्रीटमेंट त्या ठिकाणी देतो. अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.